शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, राज्यात आता लाडका शेतकरी योजना लागू करा, संजय राऊतांची मागणी, सरकारवरती केली टीका. पुढली मोठी बातमी निघते, पीक विमा योजनेस पर्यायी योजना आणण्यासाठी कृषी आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली अभ्यास समिती, धनंजय मुंडेंची घोषणा. पुढली मोठी बातमी निघते, सरकार शेतकऱ्यांसोबत बनवाबनवी करतंय, विजय वडेट्टीवार यांची सरकारवरती टीका. पुढली मोठी बातमी निघते, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत लक्षवेधी मांडा, अर्चना पारे परब यांनी दिले जयंत पाटील यांना निवेदन. पुढली मोठी बातमी निघते, लातूर जिल्ह्यात ई केवायसी साठी दीड हजार शेतकरी सापडेना, अग्रिमचे एक कोटी रुपये पडून, शेतकऱ्यांनो आत्ताच ई केवायसी करा. पुढली मोठी बातमी निघते, विमा कंपनीनं सत्तर टक्के नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे दावे फेटाळले, आज संध्याकाळपर्यंत उत्तर द्या अन्यथा शेतकरी आक्रमक. पुढली मोठी बातमी निघते, कर्जमुक्ती करून सातबारा कोरा करा, शेतकरी लिहिणार थेट राष्ट्रपतींना पत्र, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा पुढाकार. पुढली मोठी बातमी निघते, अडतीस टक्के खातेदार शेतकऱ्यांच्या पदरामध्ये दोनशे सव्वीस कोटींचा पीक विमा अग्रिम जमा, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, पीएम किसान योजनेच्या हप्त्यात होणार वाढ, शेतकऱ्यांना केंद्र सरकारचं मोठं गिफ्ट. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या.